नमस्कार मित्रांनो, आपल्या या नवीन video मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज खूप उशीर झाला आपल्या video ला सुरू करण्यात. तर असंच आम्ही थोडंसं घराची साफसफाई चालू आहे, झाड वगैरे तोडलं, तुम्हाला दिसत असेल मागं. तर मित्रांनो, असं काही नव्हतं विषय, पण तरी पण थोडंसं काम होतं म्हणून आम्ही आज घरीच होतो, कामावर पण गेलो नाही आहे. आणि जे काही आम्ही करू आज तुम्हाला त्या video द्वारे तुम्हाला दिसणार, समजून जाणार काय करणार आहे काय नाही यावेळेस. तर चला मग video ला आपण सुरू करू. तर इकडं बघू शकता, आणि हे आम्ही गोंदणचं झाड तोडलेलं आहे. वरती मध पण दिसत असेल तेव्हा ते तिथं मध आहे, तुम्हाला एकदा समोर जाऊन दाखवतो. हे बघा, इथे मध आहे बसलेला, ते बघा दिसलं, ते मध आहे तिथं. एवढं मोठं झाड आम्ही तोडलं. आणि इकडं घरच्यांची तयारी चालू आहे, झाड वगैरे तोडणं हे ते चालू आहे आमचं. आता जस्ट मला हे काडी लागली जोरदार, बाबा लाकडं तोडत आहे. शेरू बस होते ना भाऊ, कुठं जाऊ, कुठं चालतं, कोणत्या कोणत्या रे?
हे राहते तसं बारीक.
चला मग आपण पण आता काही ना काही तोडायला सुरुवात करणार आहे. आणि आपल्याला पण तोडताड वगैरे करायचं आहे. हे झाड पूर्ण काढायचं इथनं, एवढं मोठं झाड आहे. याची मस्ती बघा.
2 मिनिटं धीर.
कोणत्या डांगा देत
घे रे, घे रे, ने बापा.
तिघा नको टाकू, तीन काढ लागतात नाही.
ते टिनाच्या तिकून टाका, तू सांगितलं.
ते पाणी तिघावर.
हे बाबा आई, हे काकाचं पोरगं आहे, शेरू, ते लायना भाऊ, आणि आमची चुटकी.
टिनावर नको टाकू दे, टिनं काढायला लागेल.
ए चुटके
इथे टाकणं तेवढं काढायचं.
कोण काय करते असं अभ्यास चालू आहे. शंभड्या नाकाचीचा शंभडच नाक आहे म्हणा तसं. तेव्हा दातही पडले, खिबडे खाबडे झाले रे. <laughs> तर बघू शकता इकडं सगळं कामं चालू. हे तर सगळ्यात मोठा गडी, लयच कामाचा दिसा लागला आज. किती पैसे लागते? 2 रुपये.
20 रुपये लागते.
2 रुपये घेशील ना मग आजच्या मजुरीचे? हो रे शेरू.
दे.
याचे दोन करू का? ते इकडे मुका मुकाचा आहे, बोलत काहीच नाही. नाही कानात बोय घालून ऐक ना जरसे.
आणि मग या तुका मी पिनीन. आणि ते बोलणार पागला. आणि ते छोटी मी मी नेतो हे.
म्हणलं करा म्हणलं.
ते सडके फडके पण तोडून टाकतो ना.
याचे दोन कर ना.
काय
याचे.
हे बघून घ्या, मस्त लाकड तोड चालू आहे.
रब बोलायचं माणसानं. यूट्यूब चॅनल ओपन दे म्हणते करून
बघून घ्या, आमचा सांड्या आता लाकूड तोडत आहे.
माझा मोठा भाऊ लाकडं तोडत आहे.
दाखव मग काय
बोलू का? चालू आहे का?
काही काही बिंदास बिंदास बोल.
हे बघा, आमच्या घरी गोंदणचं झाड आहे, हे तोडणं चालू आहे आणि एकदम याला बुडातून काढायचं आहे.
अरे फेकायला तुमचा मोबाईल तिकडे
हे बघा, खालून एकदम बुडातून आम्ही काढायला लागलेलो आहे.
तर ये सांगा तुम्हाला नाही, ते शूटिंग काढून ते युट्यूबवर टाकून राहिले.
हे बघा, sonu bhagat चांगलं खदायला लागलेला आहे. त्याची माती काढून तो <laughs> खोंदत आहे आणि याला बुडातून काढायचं आहे.
अरे बापरे ते भैया.
हे खूपच मोठं झाड आहे आणि जास्त चिकट आहे हे झाड. हे चिकट असल्यामुळे हे लवकर तुटत नाही.
गोंधन होते गोंधन.
धर धर रे.
बिंदास सगळं सगळं दाखवायचं काय काय
हे बघा मित्रांनो, गड्डा खोदणं चालू आहे, कारण की झाड पूर्ण बुडापासून काढायचं आहे.
सगळं.
बघून घ्या,
सर भाऊ लागल
बघून घ्या, दगड एका साईडला काढलेला आहे, तुकडे एका साईडला काढले आहे विटाचे.
ते मस्त होते जिम करायला.
बघून घ्या. <laughs> आमचा जिम बॉय कसा जिम करत आहे बघून घ्या तुम्ही एकदा वाटलंच तर.
हे हो इकडे. हे झाड नाही घेतलं.
कुठला
हे
ते वेलाला अटकला ना, ते वेलाला अटकून कसं काय
चला.
हे बघा, हे बघा, पटपट घाल पटपट.
गोटा आहेत ना बा. ठीक आहे बसले तर मा पायावर येऊन बसायची माग कशी
चुपचाप
हे बघा आमची आई काही नाही, फक्त बडबड करता या.
बडबड कर,
<laughs> मगापासून आम्ही मगापासून बघतोय.
बडबड क्वीन होते, बडबड क्वीन.
हे आमची आई बडबड क्वीन म्हणतात हिला आम्ही.
सरक पाय का.
अरे भैया, भैया टाकली भैया.
बोल ना.
काय बोलणार, दोन दोन मिनिटाला काय बोलायचं असते का?
हा मग
लगेच लगेच फिरू फिरू मला तर.
झालं मग बंद कर.
इकडे दाखव चेहरा, दाखव चेहरा, वरती दाखव. आहा, बघा माझ्या भावाला कसा घाम फुटला. काम करू करू बिचारा बहुत लय थकलाय. कर स्पीड का नाही, स्पीड कर, स्पीड पकड, स्पीड, लवकर लवकर.
बाबू मधात नको येऊ हा.
बघून घ्या, पटकट काढ रे. बघा किती खालीपर्यंत विटा दबलेल्या आहेत.
बाबाजी बाय कसा बसला,
पंगत वाढू का?
<laughs>
डाळ भात वाढू का?
पंगत वाढलेले.
बाबू पंगाल वाढू.
बाबू कोट्यावर नको, त्याची धार बसते.
ए धार बसते, ठेव त्याला.
ए
हे बघा, ही अभ्यासू विद्यार्थिनी
काय नाही अभ्यास करा, तोंड पाहा लागली.
फक्त कॅमेरा दिसू राहिला म्हणून ती अभ्यास करताना दाखवू राहिली तुम्हाला, बाकी काहीच नाही आहे, बाकी तसं काहीच नाही आहे.
बोल ना तू, रोज अभ्यास करतो म्हणा.
करतो मी अभ्यास.
काय नाही अभ्यास करा.
मंत्र
किती वाजे लोक करता अभ्यास?
संध्या सांग.
सांग सांग.
100 100 वाजेल.
संध्याकाळी 5 वाजता बसून तर रात्री 8 8:30 वाजे लोक टीव्ही पाहत बसतो या. आता तुम्हीच सांगा अभ्यास कधी करताय?
ए
याचा घाला लागते बा मस्त काही गोटा.
हो.
हे बघा, हे त्यांची सोबतीन,
मस्त का गोटा,
तुझा ते गोटा ना
हे त्यांची सोबतीन, मेन सोबतीन.
घालायला लागते.
मस्त का गोटा टाकते ते तुया.
इकडे बघ.
बस झालं.
Right right.
अभ्यास झाला?
ते काय झाड होतं?
ते मोरी राय राय म्हणतात त्याला. ते तोडलं ना बाबू ना चक्क्यात.
हो, मोठे मोठे हे लाकूड हे इकडे काढ.
राहू दे, राहू दे.
इथे मी काढतो.
नाही नाही, राहू दे, राहू दे, ते राहू दे. लय शहाणा आहेस तू.
चला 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 चला, पटपट काढू, लवकरात लवकर खोदून घेऊया आपण. बघून घ्या, आता पण काहीच निघालेलं नाही आहे, तरी आपण एकदा ट्रायल करत आहोत अजूनही. हे बघून घ्या याला पण.
बाबा मा मटेरियल कुठं टाकायचं?
बिचारा मगापासून मेहनत करतोय.
नाही खोदलेलं.
आता मग खोदलेलं मटेरियल बाजू टाक आणि मग त्याला भरून टाकायचं निघालं की त्याचा मटेरियल.
पूर्ण याला घाम सुटला या.
पलटी नाही होऊ द्यायची. कोणी आहे ना आता अजून काय?
बंद कर ना ते. हवाचं एक घंट्यापासून असते का?
कोण ते? नाव काय त्याचं?
तुझे.
फावडं पाहायचं आहे. मारते ते तुला आता. पाय रे, तुला काय म्हणते?
जाऊ दे ना, कुत्रा भोकू राहिलं आता कुत्रं लोक आलेलं.
तुया तो.
तू आता.
आणि तू हे या खड्ड्यात घुसत हे या जमिनीच्या खाली गटाला तू त्या गटाला त्याचा लोळतो.
जाय जाय जाय, रोडानं खाऊन या पहिले, भूक लागली असेल तुले, लवकर जाय. अबे पण मला एक सांग, तू आत्ताच तर खाऊन आला बे.
तू आता मला आता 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 तू मला सांगू नको काय. होय. कुठं झाला कुठे?
अबे पण तू आत्ताच जेवण करून आला का, तरी डबल खायची गोष्टी करतो का?
दगड काढायचे, बाकीचं राहू द्यायचं.
पप्पा मधात नका येऊ बरं.
तोड रे पटापट.
आणि हे पाय, हे कुत्ता.
4.5 भाकरी खाल्ल्या त्यानं सकाळी.
अबे अर्धी खाल्ली नाही तर तुमचं बोलणं झालं ना, उठ म्हणून झालं तुला म्हणून.
नाही रे बाबा, मी नाही बोलली तुले, जेवत होतो तू.
4.5 भाकरी खाल्ल्या, पाय ताकद काहीच नाही.
त्यानं किती खाल्ले विचार.
जरा म्हणा दिशेन पार ओढून.
होय.
ए तो किती खाल्ल्या रे?
तू या तो.
ते बाय, याचं तू हातात चालू आहे. बेकार कंडिशन झाली आता.
कोळीचं काम नाही करत.
याची हालत पाकीच झाली. हा शेरू, हे पाय एक कार्टून बसून मुळ्या तोडा लागला. काही नाही थकला. 4.5 भाकरी खाल्ल्या त्यानं दाबून.
काही नाही खाल्ल्या.
मित्रांनो लय थकलंय. हात कसे झाले, हे पण आणि हे पण.
माझे पण दाखवू का?
हे लाईनाचे बाकी ते फुटलेत बोट.
चांगले.
काहीच नाही झाले म्हणा, पण याच्यापेक्षा माझे खराब झाले. हे माझे बोटं वगैरे फुटले ते बघा, दिसते.
फक्त माझे आता थरथर कापत आहेत.
याला काही नाही झालं. एवढा मुळा वगैरे तोडल्या तरी पण झाड काय पळनासं झालंय. पडते पडते, थोडंसं राहिलंच आता अजून. एवढ्या मुळ्या तोडलाय, दिसूच राहिलं असं. हे बघा त्याच्या मुळ्या. आज सगळेजण लय थकले. आज आज मज्जा आहे मस्त रात्रीची. <laughs> जेवण केले की डायरेक्ट झोपाचंच काम आहे आज.
हा, तुम्ही लोक झोपतार बा लवकर, मला कुठं झोप येते.
ते तर लवकरच झोपून जाईल आज. तर त्याच्याकडनं लय काम करून घेतलं ना गडी. माझी पण हालत खराब आहे, तसं मला सवय आहे, एवढं काय टेन्शन नाही. फायनल मित्रांनो, खूप उशीर झाला आणि जे आम्ही झाड तोडणार होतो ते पण आज काय तुटलं नाही गेलं. माझे हात बघू शकता तुम्ही कशी काय हालत झाली. दोन्ही हाताची माझी तीच हालत आहे. आणि तशाचप्रमाणे आज जसं आम्ही ते झाड तोडायला सुरुवात केली, ते कसं मुळं वगैरे तोडायला तो मग खूप त्रास वगैरे झाला. बाबाचे पण असे बोटं फुटलेत. लहान्या भावाचे तर लहान्या भावानं काही एवढं काही काम केलं नाही, पण त्याला लय प्रयत्न केले. आणि मी जे सगळ्यात जास्त तर मुळाच तोडायचा नादान माझे बोटं वगैरे चांगलेच फुटले गेले आज. तर बघूया सकाळी लवकरच आम्ही सकाळी लवकर उठू आणि ते झाड पूर्ण तोडायचं आहे, कारण आम्हाला ती जागा म्हणजे मोकळी करायची आहे. तर तुम्हाला दाखवतो, चला बाहेर मी तुम्हाला दाखवतो पहिले. बघा काय झालं रे,
काही नाही, बसलो चुलीजवळ थोडंसं म्हटलं मशाल पेटून पाहू म्हटलं.
बसला. तर बघू शकता एवढं मुळा तोडला तरी हे झाड काय तुटलं नाही बुडापासून, तुम्ही बघू शकता. तरी रात्रीचे आता 8:30 वाजले आणि खूप उशीर पण झाला. झाड वगैरे काय तुटलं नाही, खड्डा पण 3.5-4 फुटाचा झालेला आहे. तसंच तुम्हाला दाखवेल आता सकाळी पूर्णपणे जेव्हा झाड तोडू आम्ही तर तेव्हा तुम्हाला समजून जाईल की घरकाम आणि बाहेरच्या कामात किती मोठा फरक पडतो.
त्याचप्रमाणे चाल मित्रांनो, आजचा जो video झाला खरंच खूप एवढा त्रास झालेला आहे, आज त्रासदायक video झालेला आहे आपला. तरी पण कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण सुद्धा असे कामं घरी केलेले असाल किंवा बाहेर गावी असे कामं केलेले असणार आहे. आणि तसंच आजच्या या video ला एक लाईक नक्की करा, कारण खूप मेहनतीचं काम होतं आज. एक लाईक नक्की करा, कमेंट करा, कारण तुम्ही जे कामं करता घरची किंवा बाहेरची त्या कामाबद्दल पण तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला कळवा की काम कसं केलं, काय केलं, तुम्ही नक्की काय करत होते. आणि एक सबस्क्राईब नक्की करा आणि या video ला जास्त जास्त शेअर करा, कारण तुम्हाला पण माहीत आहे की कामं कसे करावं लागते, घरची कामं कशी असतात, काय कामं करावं लागते. तुम्हाला तर दाखवलं माझ्या हाताची लय हालत आहे, बोटं वगैरे फुटले, साल वगैरे निघालेली आहे. तर भेटू आपण आजचा video ला एक नक्की लाईक करायचा आपण, ठीक आहे. तर भेटू आपण उद्या सकाळी लवकरच आणि video ला एक लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट video मध्ये. Tata, bye bye, take care.